जय जय रघुवीर समर्थ. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 88 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ आपल्याला गेल्या काही श्लोकांमधून प्रभू रामचंद्रांच्या या नामाचं सामर्थ्य, त्याचं हे बळ, ते निरंतर घेतलं असता साधकाला प्राप्त होणाऱ्या या वेगवेगळ्या अवस्था याचं चिंतन सांगत आहेत. काही श्लोकांपूर्वी समर्थ म्हणतात की मुखी राम विश्राम तेथेची आहे. तो साधक हा संपूर्णपणे विश्रामाच्या अवस्थेला प्राप्त होतो. आणि गेल्या श्लोकामध्ये म्हणतात की मुखी राम त्या काम बाधू शकेना.
ज्याने मुखामध्ये राम नाम आहे त्याला काम बाधू शकत नाही. सज्जनो, एक सहज प्रश्न आपणासमोर विचारतो की आपल्याला काय वाटतं की या दोन वेगवेगळ्या अवस्था आहेत का हो? विश्राम प्राप्त होणं आणि काम भस्मसात होणं या दोन वेगवेगळे टप्पे आहेत का परमार्थातले? मला गुरुकृपेने असं वाटतं की जोपर्यंत काम जळत नाही तोपर्यंत विश्राम प्राप्त होत नाही, आणि जिथं विश्राम प्राप्त झालाय तिथं कामाला स्थानच उरत नाही. या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण ज्याच्या हृदयामध्ये काम आहे, ज्याच्या हृदयामध्ये इच्छा आहेत, तो नेहमीच तळमळत राहणार, आणि जो तळमळतोय तो कधी विश्रामाला प्राप्त होऊ शकत नाही. आणि जो विश्रामाला प्राप्त झालेला आहे त्याला कुठल्याही पद्धतीची कामना आपल्या हृदयामध्ये राहत नाही. त्यामुळे या कामना आणि हा विश्राम हे खऱ्या अर्थाने परस्पर विरोधी असलेल्या अवस्थाच आहेत. आणि रामनाम हे एक असं औषध आहे जे मनुष्याला या दोन्हीही स्थितींना स्वाभाविकपणे प्राप्त करून देतं, जाळून टाकतं या वासनांना. या रामनामामधलं अग्नितत्व ज्ञानाचा प्रकाश टाकून आम्हाला समजावून सांगतं या वासनेंच्या भ्रमात्मक अवस्थेचं स्वरूप, आणि या वासनांच्या शिवाय देखील मनाचं समाधान करण्याची शक्ती ती देखील या रामनामामध्येच आहे. म्हणून रामनाम आणि कामना आणि रामनाम आणि विश्राम हे सर्व काही परस्पर संबंधांचेच विषय आहेत असं मला गुरुकृपेने वाटतं. आणि बघा, एवढी मोठी उपलब्धी ज्या रामनामाने प्राप्त होते ते रामनाम आहे तरी कसं? समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये या रामनामाचे काही सुंदर गुणधर्म सांगतात. कसं आहे माझं रामनाम? समर्थांच्या शब्दात सांगायला जावं तर बहु चांगले नाम या राघवाचे. केवळ चांगलं नाही, अनेक पद्धतीने चांगलं आहे, अनेक गुणांनी युक्त आहे, बहु चांगले. आणि ते रामनाम कोणाचं आहे? या राघवाचं आहे. कसं आहे ते? अति साजिरे, दिसायला अतिशय सुंदर आहे, अति साजिरे, स्वल्प, अतिशय छोटं आहे. बघा, राम या दोन अक्षरांना उच्चारण करायला काही लक्षात ठेवावं लागतं का हो? बऱ्याचदा म्हातारपणी मनुष्य आपल्या नातवंडांची नावं विसरतो, मुलांची सुनांची नावं विसरतो. पण जर आयुष्यभर त्याने रामनामाचा अभ्यास केला असेल ना, तर या डिमेन्शियामध्ये देखील त्याला एका गोष्टीचं स्मरण राहतं आणि ते म्हणजे रामनामाचं स्मरण राहतं बरं. कारण ते अत्यंत सोपं आहे लक्षात ठेवायला. मला आठवतं, आमच्या गोंदवल्याचे एक माजी विश्वस्त होते पूज्य बापूसाहेब दामले.
त्यांचं वय जाताना 94 वर्षाचं होतं आणि त्यांना त्या आयुष्याच्या 94व्या वर्षाच्या टप्प्यामध्ये कुठेतरी पडल्यामुळं डोक्याला मार लागला, रक्त साकळलं, अंगावरती त्यांनी हे दुखणं काढलं आणि त्यानंतर त्यांना डोक्याची ऑपरेशन करून ते साकळलेलं रक्त काढून टाकावं लागलं. अशा अवस्थेमध्ये वयोमानानुसार ते कोमामध्ये गेले होते. काही दिवस बेशुद्धावस्थेमध्ये राहिल्यानंतर जेव्हा त्यांना स्मरण आलं, जेव्हा त्यांनी डोळे उघडले, तेव्हा सगळ्यांच्याकडं अपरिचित भावनेने ते पाहत होते. पण एक गोष्ट मात्र त्यांना लगेच लक्षात आली, ते म्हणजे आपले महाराज, आपलं गोंदवलं आणि रामनाम. त्याची त्यांना स्वाभाविक आठवण आली. जे आतमध्ये अगदी मुरलेलं असतं ना मनुष्याच्या, ते त्याला स्वभावतःच स्मरणामध्ये येतं आणि आतमध्ये तेच मुरू शकतं जे अतिशय सोपं आहे. बघा, आपण एखाद्या ग्रंथाचे अवघड अवघड श्लोक पाठ करू, त्याचं दिवस रात्र आपल्याला उजळणी करावी लागते आणि काही दिवस जरी आपला अभ्यासाशिवाय गेला आणि काही 15 दिवस महिन्यानंतर आपण त्या श्लोकांना म्हणण्याचा प्रयत्न केला तर आपण अडखळतो, आपल्या लक्षात येत नाहीत, आपल्याला त्याचं विस्मरण होतं, कारण ते सोपे नसतात. पण माझ्या रामनामाचं तसं नाही. तुम्ही कधीही त्याचा आठव केला तरी ते रामनाम इतकं सोपं आहे की ते मुखामध्ये येतं. त्यामुळं बहु चांगले नाम या राघवाचे, हे चांगलं आहे, पण चांगलं कसं आहे, त्याच्यामध्ये काय काय गुणधर्म सामावलेले आहेत हे तर आपण बघूयात. या रामनामामध्ये पहिला गुणधर्म सांगितला, अति साजिरे, अत्यंत सुंदर आहे रामनाम. राम या दोन शब्दांना जरी आपण आपल्या डोळ्यासमोर आणलं ना, तर संतांचे त्यामध्ये असलेले वेगवेगळे आविष्कार आपल्याला दिसू लागतात. राम या दोन अक्षरांकडे गोस्वामीजींनी पाहिलं आणि त्यांनी लिहिलं, एक छत्रू एक मुकुटमणी, सब बर ननी पर दोऊ, तुलसी रघुबर नाम के बरन बिराजत दो. हा राम नाम हे कसं आहे, तर राम नाम घेणाऱ्याला चक्रवर्ती सम्राट बनवून टाकतं. चक्रवर्ती सम्राट करतं म्हणजे काय? चक्रवर्तीच्या दोन खुणा असतात, एक त्याच्या मस्तकावरती मुकुट असतो आणि दुसरं त्याच्या मस्तकावरती छत्र असतं. गोस्वामी तुलसीदास म्हणतात की रामनामाची ही दोन अक्षरं हेच मुळात साधकाच्या चित्तामध्ये धरलेलं छत्र आहे आणि त्याच्या मस्तकावरती आरूढ झालेला मुकुट आहे.
रा रूपाचं छत्र आणि म रूपाचं हे मकार रूपाचा मुकुट याच्या आधाराने एखाद्या सामान्य जीवाला देखील चक्रवर्ती सम्राट रामनाम करून टाकतं. आपल्याला वाटेल अरे या संतांच्या बहुतेक सगळ्या भावावस्था असतील. नाही सज्जनो, चक्रवर्ती सम्राट म्हणजे काय? आपल्याकडे एक म्हण आहे ना की राजाला दिवाळी दसरा ठाऊकच नाही, कारण राजाला दररोजच आनंद आहे, त्याला दिवाळी दसरा असा वेगळा नैमित्तिक आनंद करण्यासाठी उत्सव करावा लागत नाही. राम नाम घेणारा मनुष्य देखील हा आनंदामध्ये आहे, त्याला आनंदासाठी वेगळे उत्सव करावे लागत नाहीत. जो राम नाम घेतो त्याच्यासाठी प्रतिदिन प्रतिक्षण हा दिवाळीचाच आनंद तो उपभोगत असतो. आणि मग ज्याला आनंद मिळवण्यासाठी काहीच करावं लागत नाही तो चक्रवर्ती सम्राट नाही का हो? तो आपल्या स्वानंद राज्यावरती राज्य करतो. आणि या स्वानंद सम्राटाला राम नाम रूपी हे छत्र आणि हा मुकुट त्याला परिधान केलेला गोस्वामीजी बघतात. आणि म्हणून गोस्वामीजींनी या रामनामाला अतिशय उंचीवरती नेऊन ठेवलं. राम हे केवळ दोन अक्षर नाहीत, त्यामध्ये त्यांना छत्र आणि मुकुटाचं दर्शन होतं. रामनामाचं आणखीन एक वर्णन गोस्वामी तुलसीदास करताना म्हणतात, भगती सुतीय कल करन विभूषण. रा आणि म एखाद्या सुंदर स्त्रीच्या कानामध्ये जर तिने छान डूल घातले आणि ते डूल तिच्या चालण्याबरोबर जसे हलू लागतात, त्यामुळं त्याचं सौंदर्य हे आणखीन जसं वाढतं, त्याप्रमाणे साधकाच्या या कर्णपटलामध्ये रा आणि म हे दोन सुंदर कर्णफुलं आहेत. भगती सुतीय कल करन विभूषण. या भक्ताच्या कानामध्ये हे रा आणि म हे दोन सुंदर आभूषण घातल्यामुळं भक्ताचं सौंदर्य हे अधिक विभूषित होतं. आणि हे खरं आहे सज्जनो, यातील कुठलीही गोष्ट हा भावविश्वाचा प्रांत नाही. जो रामनाम घेतो ना तो समाधानाने ओतप्रोत भरलेला असतो. हे समाधान त्याच्या चेहऱ्यावरून असं काही ओसंडून वाहतं की या समाधानाने भरलेल्या व्यक्तीकडे पाहतच राहावंसं वाटतं. भले त्याचं रूप कदाचित सौंदर्याच्या निकषांना पूर्ण करणारं नसेल, कदाचित काळा सावळा रंग असेल, कदाचित आभूषण नसतील, पण त्या व्यक्तीच्याकडं पाहिल्यानंतर ती जी एक सात्विक नभा आपल्या हृदयाला जाणवते ना, त्या सात्विक प्रेमामध्ये आपण असे काही गुंफून जातो की त्या व्यक्तीकडं आपण पाहतच राहतो.
कारण तो समाधानाने ओतप्रोत भरलेला आहे. हेच त्या समाधानाचे दोन कर्णभूषण आहेत जी रामनामाच्या आधाराने त्या जीवाला अतिसुंदर करून टाकतात. त्यामुळे रामनाम हे स्वतः तर सुंदर आहे, पण त्याला धारण करणाऱ्याला छत्र मुकुट रामनाम देतं. ते रामनाम धारण करणाऱ्याला त्याच्या कानामधली ही दोन आभूषणाच्या रूपाने प्रसन्नता प्रदान करतं. रामनाम सोपं आहे हे तर मी तुम्हाला सांगितलंच. अति साजिरे, स्वल्प, अगदी छोटा आहे, दोन अक्षरांचं आहे, सोपं आहे. आणि त्याही पेक्षा म्हणजे महत्वाचं, स्वल्प, सोपे आणि फुकाचे. तुम्हाला या रामनामासाठी एकही दमडी पैसा खर्च करावा लागत नाही. आपण गेल्या काही श्लोकांपूर्वी बघितलं ना की नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. आपल्या दमडीचा एक पैसा देखील या रामनामाला घेण्यासाठी खर्च करावा लागत नाही. श्री महाराज त्यामुळं तर आपल्याला अगदी मनापासून सांगतात ना, श्रीराम बोला श्रीराम बोला श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. उठता बसता कार्य करता, वदनी राम नाम घेता, खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, खर्च लागतो काय, किती मंत्र हा सोपा, किती मंत्र हा सोपा. फुकाचं आहे रामनाम, पैसा खर्च करावा लागत नाही. बस येता जाता राम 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 म्हणत राहणं, या पूर्ण कामाचं स्मरण करत राहणं. याच्यासाठी माझ्या रामाला खरंच तुमच्याकडून कशाचीही अपेक्षा नाही. तुमच्या धनाची तर त्याला अजिबात अभिलाषा नाही. त्या पूर्ण कामाला तुम्ही काय देणार सज्जनो? पण गंमत अशी असते ना, आमच्या मानवी मनाची एक अशी शोकांतिका आहे की बऱ्याचदा जे फुकट असतं ना त्याची आम्हाला किंमत राहत नाही. बघा, आम्ही जर त्याच्यासाठी काही खर्च केला, काही दमडी आम्ही जर त्याच्यासाठी दिली ना, तर आम्हाला त्याचं स्मरण राहतं. गुरुने एक प्रकाराने स्वतः झिजून या रामनामासाठी किती खस्ता खाल्ल्या. माझ्या सद्गुरूंनी सगळं भारत भ्रमण अनवाणी पायाने केलं या रामनामाची दीक्षा प्राप्त करण्यासाठी. येहळगावी तुकामाईंच्याकडे जाऊन अनंत परीक्षांमधून गेल्यानंतर कुठंतरी या त्रयोदक्षरी मंत्राचा अनुग्रह त्यांना झाला. पण हे त्रयोदक्षरी मंत्र त्यांना प्राप्त झाला, पण त्यांनी आमच्याकडून मात्र कुठल्याही प्रकारच्या कष्टांची, कुठल्याही प्रकारच्या किमतीची अपेक्षा ठेवली नाही ना. आम्हाला त्याच्यासाठी कुठं अनवाणी चालावं लागलेलं आहे. बस आम्ही गेलो आपल्या गुरुच्याकडं, एक त्याची काय छोटीशी पावती फाडली, आपल्या डोक्यावरून शाल टाकण्यात आली आणि ते रामनाम आपल्या कानामध्ये फुंकण्यात आलं.
सज्जनो, हे इतकं अमूल्य असं रामनाम आम्हाला फुकाने प्राप्त झालं. त्यामुळे एक आमच्या जीवनात शोकांतिका घडली की आम्हाला त्याचं मूल्य कळालं नाही. तुकामाईंनी श्री महाराजांना अनुग्रह देताना जे वाक्य सांगितलं ना, ते आपण लक्षात ठेवावं. हे गणू, जे वसिष्ठांनी त्रेतायुगात रामाला दिलं, जे त्याच्यापासून मारुतीरायापर्यंत आलं, जे समर्थांपर्यंत आलं, तेच आज मी तुला देत आहे, ते रामनाम तू घे. म्हणजे आपण लक्षात घ्यावं की आपल्याला जरी ते फुकाचं रामनाम मिळालेलं असलं तरी ते रामनाम कोणी घेतलेलं आहे? प्रत्यक्ष वसिष्ठांनी जे ते सच्चिदानंदाला दिलं, जे मारुतीरायाने निरंतर आपल्या मुखामध्ये गायलं, जे समर्थांनी सिद्ध केलं, तेच रामनाम आपल्या गुरूंनी आयुष्यभर आपल्या रोमारोमामध्ये मुरवलं आणि ते आम्हाला आज अनुग्रह रूपाने दिलंय. अशा भावनेने सज्जनो जर आपण रामनाम घेतलं ना, तर ते फुकाचं असलं तरी ते कधी मूल्यहीन वाटणार नाही. त्याचं मूल्य आम्ही निरंतर जतन करू. त्यामुळे रामनाम चांगलं तर आहे, अति साजिरे आहे, स्वल्प आहे, सोपं आहे, फुकाचं आहे. मग आमच्या मनामध्ये प्रश्न येतो, अरे एवढे सगळे गुणधर्म आणि फुकट, परिणाम तर करेल ना? कारण आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की जे फुकट असतं ते कधीही परिणाम करणारं नसतं. माझे समर्थ त्यामुळे लगेच म्हणतात, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, आणि काय करी मूळ निर्मूळ घेता भवाचे. तुम्ही रामनाम घ्या, त्या रामनामाच्या आधाराने ते तुमच्या आतमध्ये असलेल्या भवरोगाला निर्मूळ करून टाकेल, तुम्हाला पूर्ण मोकळं करून टाकेल. बघा, त्याची परिणामताच अशी आहे. हे रामनाम काही साधं रसायन नाही. हनुमान चालिसामध्ये आपण म्हणतो ना, राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. हे राम रसायन असं आहे की त्यामध्ये भले भले रोग वितळून जातात, त्याच्या पुढे हा भवरोग काय राहणार. या रामनामाच्या आधाराने आपण काही श्लोकांपूर्वी बघितलं की करी छेद निर्द्वंद्व घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. खऱ्या अर्थाने ते द्वंद्व तोडणारं, या द्वैताचं निशेष नाश करणारं असं हे रामनाम आहे. या रामनामाने आपल्या अंतरंगामध्ये एक फार मोठी क्रांती होते की आमच्यातला भवरोग मिटून जातो, आम्ही संपूर्णपणे निर्द्वंद्व होतो, आम्ही त्या प्रसन्नतेला प्राप्त करून घेतो, त्या आत्माराम तत्वापर्यंत आम्ही पोचतो. हे सगळं घडतं पण कोणासाठी? जो निरंतर या रामनामाची कास धरतो. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे. आणि हे रामनाम एक आणखीन गोष्ट आम्हाला प्राप्त करून देतं की करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे.
अरे जीवा, या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर जर कल्याणाचं जर काही असेल, जर तुझ्यासाठी कैवल्याचं काही देणं असेल तर ते एकच देणं आहे आणि ते आहे रामनाम. तुझ्या मोक्षाची साधना आहे रामनाम. तुझ्या जीवनामध्ये तुला सर्व दृष्टीने परिपूर्णता देणारं आहे रामनाम. आणि असं हे रामनाम एवढं सोपं, स्वल्प आणि त्यातही विशेषत्वाने फुकाचं तुझ्या मुखापर्यंत तुझ्या गुरुने आणून दिलेलं आहे. तू का बरं ते घेत नाहीस? तू स्वतःच त्याचा अनुभव का बरं बघत नाहीस? असा प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारायला हवा की नाही हो सज्जनो. त्यामुळं भगवंताचं हे नाम आपण मनापासून आळवावं, भगवंताला प्रेम भावाने भजावं. त्या नामाला जरी ते सोपं असलं तरी त्याला व्यर्थ मानू नये. त्याची परिणामता प्रचंड मोठी आहे, ही सर्व संतांनी जाणली आहे. या भावनेतून आपण रामनामाला घेत राहावं. अतिशय सुंदर, स्वल्प, सोपं, फुकाचं आणि या भवरोगाचं निर्मूलन करणारं असं रामनाम आपण मनापासून घ्यावं, हे सर्व संतांचं आपल्याला सांगणं आहे. असा हा रामनामाचा अगाध महिमा सांगणारा श्लोक समर्थ आपल्याला सांगत आहे. सज्जनो, आपण देखील या रामनामाचं चिंतन करा, आपण देखील या रामनामाचा संकल्प करा अंतःकरणामध्ये, नाही सोडणार या नामाला असा पण करा. आणि आपलं देखील चिंतन, आपले देखील अभिप्राय, आपल्या कमेंट्स या झी 24 तासच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, ज्याच्यामुळं हा संवाद दुतर्फी राहील, आपल्या मनामध्ये देखील नाम घेण्याची प्रेरणा वाढत राहील. आणि सज्जनो, या मनाला त्या प्रसन्नतेचा आपण स्वतःच शोध घेऊन प्राप्त करून जाल, एवढं अगाध परिणामता या रामनामाची आहे. आता आपण उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन पाहूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय.